नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. सर्वप्रथम तुम्हाला गोकुळाष्टमीच्या आणि गोपाळकाल्याच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे गोकुळाष्टमी आणि आज आपण रात्री 12 वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा करतो आणि त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम पूजेचे साहित्य सांगते मी तुम्हाला काय काय लागते. एका तांब्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पंचामृत करून घ्यायचं आहे. दही, दूध, तूप, साखर, मध हे सर्व आपल्याला एकाच ह्याच्यामध्ये मिश्रण करून आपल्याला अभिषेकासाठी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पूजेला पाणी घेऊन स्वच्छ श्रीकृष्ण बाळकृष्ण घ्यायचं आहे. बाळकृष्णाला स्वच्छ स्नान घालून मग आपल्याला नवीन कपडे घालायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला पूजा करायची आहे. त्यासाठी आधी गणपतीची पूजा करायची आहे. एक पान घेतलेलं आहे, 2 पानं, त्यावर सुपारी, अजून कापसाची वस्त्रमाळ, हळद, कुंकू, अक्षदा, अत्तर, धूप, दीप, चंदन आणि आपल्याला अष्टगंध हे सर्व गुलाल आणि फुलं घेतलेले आहेत. तुळशी मंजिरी घेतलेली आहे. तुळशी मंजिरी झाल्यानंतर आपण फुलाचा हार घेतला आहे, फुलं घेतलेत आणि गुलाल घेतला आहे. एक काकडी घ्यायची आहे आणि 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. श्रीकृष्ण जन्मोत्सव झाल्यावर आपल्याला हा मागचा भाग देठाचा कट करायचा आहे आणि काकडी प्रसाद म्हणून आपल्याला ग्रहण करायची आहे. त्यानंतर आपल्याला एक गाय घ्यायची, वासरू घ्यायचं आहे, कारण की गाय वासरू हे भगवंताला खूप प्रिय आहे. आपल्या जेवढे पदार्थ आहेत खाद्यपदार्थ ते घ्यायचे, फळं घ्यायचे आहेत. पुन्हा आपण आज श्रीकृष्णासाठी नवीन वस्त्र घ्यायचं आहे. मग मी हे नवीन कृष्ण, 2 कृष्ण आहेत माझ्याकडे, मी 2 हे वस्त्र आणलेले आहेत अशा मोराच्या पंखाचे. त्यानंतर आपल्याला श्रीकृष्णाला आपण जसं आपल्या मुलांचा बड्डे असल्यावर लेकरांचा मेकअप करतो, शृंगार करतो, सजवतो, त्याच पद्धतीनं आपल्याला श्रीकृष्णाचा शृंगार करायचा. शृंगारासाठी काय काय वस्तू घेतल्यात पहा. वस्त्र घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला स्नान घातल्यावर पुसण्यासाठी आपल्याला एक नवीन नॅपकिन घ्यायची आहे. त्यानंतर टोप घ्यायचा आहे हा. आपल्याला गळ्यातला हार घ्यायचे, अत्तर घ्यायचे आणि चंदन श्रीकृष्णाला खूप प्रिय आहे, हे चंदनसुद्धा आपल्याला लावायचं आहे. हे टीका आहे चंदन, ह्याच्याने लावायचं आहे आपल्याला. पुन्हा मोरपंख श्रीकृष्णाला खूप आवडतं आहे, त्यामुळे मोरपंख घ्यायचे. हे श्रीकृष्णाचे केस आहेत, टिकली पॉकेट आहे. सर्वात प्रिय ही श्रीकृष्णाची बासरी आहे. बासरी श्रीकृष्ण बासरीशिवाय राहू शकत नाही, त्यामुळे ही बासरीसुद्धा ठेवायची आहे. आणि श्रीकृष्णाला प्रिय अशी वैजयंती माळा ही आपल्याला आज कृष्णाला गळ्यात घालायची आहे. त्यानंतर श्रीकृष्णाच्या बांगड्या, पुन्हा हा गंध लावायचे, आरसा दाखवायचे आणि केससुद्धा विंचरायचे, गळ्यातला हार घालायचे. त्यानंतर आपल्याला कानातले घालायचे आहेत. सर्व आपण शृंगार करायचा आहे. आपल्या जसं लेकरांचा शृंगार करतो त्या पद्धतीने आपल्याला श्रीकृष्णाचा शृंगार करायचा आहे. हे सर्व साहित्य शृंगार साहित्य आहे आणि हे आज आपण रात्री शृंगार करून टिकली पॉकेटसुद्धा घेतलेला आहे. आणि हे काय आहे वाटेल तुम्हाला, आपण बाळ खूप छान तयार झालं आणि आपण बाळाची कसं दृष्ट काढतो, आपण आपल्या पदरानं आपल्या बाळाची नजर जशी काढतो तशी ही आपल्या श्रीकृष्णाची नजर काढण्यासाठी आपल्याला हे मोरपंख वापरायचं आहे. ह्या मोरपंखाने रात्री आपल्याला श्रीकृष्णाला नजर लागू नये म्हणून दृष्टसुद्धा काढायची आहे. हे त्यासाठी हे मोरपीस घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण सर्व साहित्य घ्यायचे आणि खूप छान पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला पूजेमध्ये जे जे सजावट करायची आपण फुलं पानं ते घेऊन एक्स्ट्राचे सजावट खूप करू शकतो. ते मी सजावटीचं काहीच नाही, फक्त पूजेचं दाखवलेलं आहे. आणि ते जन्म उत्सव कशात करायचं आहे आपल्याला, ते जन्म झाल्यानंतर पूजा झाल्यानंतर आपल्याला पाळण्यात टाकायचं आहे आणि पाळणा हलवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला पाळणासुद्धा घ्यायचा आहे. पाळण्यामध्ये श्रीकृष्णाला, गोपाळकृष्णाला, बाळकृष्णाला आपल्या बसवून हलवायचं आहे. हे पाळणा घेतलेला आहे मी पाळण्याला डेकोरेशन पण करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी पूजेचं साहित्य काढलेलं आहे. काही अजून काही चुकलं असेल तर बघून तुमच्याकडं जसं असते तसं काढा. तुमच्या इथं नैवेद्याला काय असते काय नाही, कशा पद्धतीने तुम्ही करता तसं करा. मी आमच्या घरी जेवढं लागते मी तेवढं घेतलेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघितलात, ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. राधे राधे, जय श्रीकृष्ण.